नमस्कार मित्रांनो, माझे नाव वेदांत रामजी भोकरे आहे. मी वर्ग 9वीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिज्ञासा विद्यालय आहे. माझ्या गावचे नाव कलंबर व माझ्या तालुक्याचे नाव लोहा तालुका व नांदेड जिल्हा. आज मी तुमच्या सर्वांपुढे आम्हास भाग्य लाभले बोलतो मराठी या विषयात चर्चा करण्यासाठी तुमच्या सर्वांपुढे उभा आहे. तरी मी माझी चर्चा सुरू करू इच्छितो. शब्द आमचे तलवारीसारखे शुकिरांची आठवण गाजते. शब्द आमचे तलवारीसारखे शुकिरांची आठवण गाजते. मराठी मन लढवले असते, मराठी मन लढवले असते. इतिहासात त्याचे नाव गाजते, इतिहासात त्याचे नाव गाजते. असे इतिहासात नाव गाजून जाणारे व आपल्या महाराष्ट्र भूमीला पवित्र करणारे, भारत देशाला संविधान निर्माण करून भारत देशाला 2 वर्ष 11 महिने 18 दिवस भारत भूमीच्या एवढ्या कालावधीमध्ये तृप्त होऊन भारत भूमीला संविधान देणारे व स्वराज्य बनवणारे राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज व संविधान लिहिणारे शिल्पकार, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी माझा मानाचा मुजरा करतो आणि मी माझ्या व्याख्यानास सुरुवात करतो. अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, अंधार फार झाला आता दिवा पाहिजे. त्या देशाला पुन्हा एकदा मराठी मातीत रुळवायला जिजाऊंचा शिवा व भीमाईचा भीमा पाहिजे. कोणी चुकलं असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा, कोणी चुकलं असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा आणि नडला तर त्याला महाराष्ट्राचा इतिहास दाखवा, महाभूमीचा इतिहास दाखवा. आमची मान मराठी, आमचा शान मराठी, आपला आमची मान मराठी, आपला शान मराठी, जगण्याचा ध्यास मराठी, महाराष्ट्राचा श्वास मराठी. मित्रांनो, मराठी भाषा म्हणजे आहे का? मराठी भाषा म्हणजे महाराष्ट्रातील एक सौंदर्य, जे सौंदर्य फक्त आपल्या महाराष्ट्राला सौंदर्य येते तर ती म्हणजे फक्त मराठी माणूस, मराठी बांधवांमुळे. ही मराठी भाषा आहेच. मराठी भाषेचा जेव्हा उगम झाला तेव्हा महाराष्ट्राच्या नावापुढे कंसामध्ये मराठी हा शब्द यायला लागला. मराठी भाषेचा निर्माता म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना काही काळापुरते ओळखले जाते. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या आईकडून मार्गदर्शन घेतले होते व आईकडून मार्गदर्शन घेतल्याच्या नंतर त्यांनी स्वराज्य स्थापन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांची आई म्हणजे भीमाईकडून त्यांनी प्रशिक्षण घेतले होते व संविधान दिले होते. त्यांना त्यांच्या वर्गामध्ये तू मातंग आहेस, दलित आहेस या कारणामुळे त्यांना शिकू दिले नाही. तरी पण त्यांनी रशिया, युरोप अशा देशामध्ये जाऊन शिक्षण प्राप्त केले. आपली मराठी फक्त भारतातच नाही, फक्त महाराष्ट्रातच नाही, तर अवघे आशिया खंडात नाही, तर रशियामध्ये सुद्धा प्रसिद्ध आहे. याचं कारण काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान तर लिहिलेच लिहिले, पण संविधानामधून त्यांनी मराठीचा उद्देश दिला की प्रत्येक भाषा, प्रत्येक धर्म हे आपल्यासाठी समान आहे. व एक असा एक महापुरुष होता ज्याने रशियात जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा गायला. तो पोवाडा त्यांनी फक्त गायलाच नाही तर त्यांनी लोकांना सांगितला. त्यामुळे तेथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारला व त्या पुतळ्यावर 19 फेब्रुवारी, दरवर्षी 19 फेब्रुवारीला त्या पुतळ्यावर माळा चढवली जाते व त्या पुतळ्याचं स्वागत करून तेथे पोवाडे गायले जातात. असेच होते आपले छत्रपती शिवाजी महाराज. आपल्या महाराष्ट्राचे लोकच असे, मराठी लोक असो या कोणते दुसरे लोक, आपल्या फक्त चालू घडामोडी नाही तर अनेक देशातून, अनेक बाहेर प्रांतातून आपल्या देशामध्ये अनेक लोक हिंदी, इंग्रजी, इंग्लंडच्या अशा इंग्रजी, तेलुगू, तमिळ अशा अनेक भाषा घेऊन आपल्या महाराष्ट्रात आले. महाराष्ट्रात आल्यानंतर त्यांनी मराठीचा अपमान करायला सुरुवात केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना ठणकावून सांगितले, तुम्ही आमच्या मराठीचा अपमान करू शकत नाही. हे सांगितल्यावर त्यांनी ऐकले नाही, तरी पण त्यांनी मराठीच्या संदर्भातील अनेक गोष्टी तोडल्या. त्यांनी तुळजाभवानीचं तुळजापूर हा मंदिर, तुळजापूर मंदिरामध्ये त्यांची मूर्ती तोडून टाकली, महादेवाचे अनेक किल्ले तोडून टाकले. आता पण शिवनेरीवर गेलास तर मस्जिदीसारखा दिसणारा एक प्रदेश, मस्जिदीसारखा दिसणारा एक मंदिर, मस्जिद मंदिर नसतं, मस्जिद हे मुसलमानांचं पवित्र स्थान, मंदिर हे हिंदूंचं पवित्र स्थान. पण त्या मस्जिदीमध्ये आता सुद्धा आपल्याला महादेवाची पिंड दिसते. याचं कारण काय? मुघल साम्राज्य त्यांच्या त्या मस्जिद समजून आपल्या महादेवाची पिंड तोडणार नाही असं समजून त्यांनी हा मंदिर बांधले होते. असे होते आपले महान छत्रपती शिवाजी महाराज. फक्त त्याच काळामध्ये या घटना घडल्या नाही तर या काळामध्ये सुद्धा या घटना घडत आहेत. मुंबईमध्ये खूप घटना घडल्या आहेत. युपी बिहारचे काही काल परवा युपी बिहारचे 3 लोकांनी मिळून मराठी बांधवांना मारले. याचं कारण काय की त्या युपी बिहारच्या लोकांना हिंदी यायची आणि त्याला मराठी येत नव्हतं, त्याला हिंदीमधून बोलता येत नव्हतं, त्याला फक्त आपली मातृभाषा मराठी यायची. तर त्या माणसाने त्यांना मारले. त्यानंतर आदरणीय मनसे साहेब म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजे राज ठाकरे साहेबांनी न्यायनिवाडा केला. त्यानंतर त्यांच्यावर खूप प्रतिकार केले. युपी बिहार मधल्या एका मंत्र्याने, दुबे नावाच्या मंत्र्याने त्यांच्यावर प्रतिकार केला. त्यांना सांगितले की राज ठाकरे तुम उत्तर प्रदेश में आ जाओ, हम तुम्हें हिंदी दिखा के मारेंगे. त्यावर राज ठाकरे साहेबांनी प्रतिकार केला की तुम हमारे मुंबई में आ जाओ, हम तुम्हें समुद्र चौपाटी में डुबे के मारेंगे. याचं कारण काय? फक्त मराठी भाषा. आपल्याच भाषेबद्दल नाही तर प्रत्येकाच्या भाषेबद्दल आपल्याला अभिमान वाटायला पाहिजे, गर्व वाटायला पाहिजे. संविधान सांगतो प्रत्येक भाषा धर्म समभाव आहे, तर तुम्ही सुद्धा तुमच्या भाषेबद्दल समभाव व दुसऱ्यांच्या भाषेबद्दल समभाव, दुसऱ्यांच्या भाषेची इज्जत करायला हवी. व जर give respect and take respect, जर तुम्ही पुढच्यांची इज्जत केली तर पुढचं तुमची इज्जत करल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो प्राशेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. जो मनुष्य शिक्षण घेईल तो मनुष्य कधीच गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. समाजात जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे स्थान, समाजात जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे स्थान, साहित्य आणि लोककलेतून केला समाजाचा पुनर्निर्माण, समाजाचा पुनर्निर्माण. असा साहित्य नाही, लोककले नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक किल्ले केले, अनेक छत्रपती शिवाजी महाराजांची एक गोष्ट तुम्हाला सांगतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारामध्ये आजपर्यंत एक सुद्धा महिला नाचली नाही. याचं कारण काय? बाहेरून आलेल्या प्रत्येक प्रत्येक मुघल असो, अनेक अनेक जाती धर्माच्या लोकांच्या दरबारामध्ये आजच्या काळापर्यंत महिला नाचल्या, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या स्वराज्याच्या बलाढ्यावर महिला वाचवल्या. छत्रपती शिवाजी महाराज नेहमी महिलांचा गर्व करायचे, महिलांचा अभिमान बाळगायचे, महिलांना इज्जत द्यायचे. याप्रमाणे तुम्ही सुद्धा आपल्या मराठी भाषेला इज्जत द्यावी. मराठी भाषा ही 27 फेब्रुवारी रोजी दरवर्षी साजरा केली जाते. याचं कारण काय? एक महान कवी, लेखक, कविकार, गीत संग्रहकार, ज्यांना अनेक पुरस्कार भेटले, असे महान पुरुष म्हणजे वि. वा. शिरवाडकर, म्हणजेच कुसुमाग्रज. कुसुमाग्रजांचं नाव आपण अनेक पुस्तकांच्या पानावर आपण पाहिलेलो आहोत. आपण यांच्या जन्मानिमित्त आपण 27 फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. परत एकदा महाराष्ट्राच्या मायभूमीवर जन्म घेणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज व अखंड हिंदवी स्वराज्यांना, APJ Abdul कलामांची वाणी या सर्वांना मी माझा नमस्कार करतो आणि माझ्या भाषणाला समाप्ती देतो.